श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माणसं येतात. काही आपल्याला आनंद देतात तर काही प्रेरणा देतात, आपला उत्साह वाढवतात आणि त्यांच्या सहवासात आपले जीवन सुंदर वाटू लागते. पण काही जण मात्र आपल्याला मानसिक त्रास आणि तणाव देणारे असतात. त्यांच्याजवळ असलं की खूप अस्वस्थता जाणवते. त्यांचे शब्द मनाला घाव घालतात आणि त्यांचा त्रासदायक स्वभाव आपल्याला मानसिक तणावामध्ये टाकतो. बऱ्याच वेळा अशी माणसं घरातच असतात ज्यांना टाळणं कठीण असतं. नातेवाईक, समाजाच्या अपेक्षामुळे आपण त्यांच्यासोबत राहायला मजबूर असतो. कामाच्या ठिकाणी किंवा मित्रमैत्रिणीच्या गटामध्ये अशी व्यक्ती असू शकते जे आपल्याला सतत त्रास देत असते. हे सुचत नाही की अशा व्यक्तींसोबत कसं वागावं आणि मन निराश होऊ लागतं. परंतु अशा वेळेस स्वतःची मनशांती टिकून राहण्यासाठी त्यांच्यासोबत कसं वागावं हे शिकणं महत्त्वाचं आहे. आज आपण यावर काही उपाय पाहणार आहोत जे तुमच्या मनशांतीसाठी तुम्हाला उपयोगी ठरतील. सतत नकारात्मक विचार देणाऱ्या व्यक्तींकडून काहीसं अंतर ठेवणे तुमच्यासाठी आवश्यक ठरू शकतं. जर ती व्यक्ती तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर शक्यतो त्यांच्याशी कमी बोलावं, कारण त्यांच्यासोबत कमी बोलणं हेच एक उत्तम आहे. कारण जास्त बोलत राहिल्यास तुमचा तणाव वाढू शकतो आणि मानसिक शांती मिळत नाही. मनशांतीसाठी हे अंतर राखणं महत्त्वाचं आहे. हे अंतर नातं तोडण्यासाठी नाही तर स्वतःला शांत ठेवण्यासाठी आहे. त्यामुळे नकारात्मकतेपासून दूर राहून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकता आणि स्वतःचं मन अधिक मजबूत करू शकता. आपल्या भावना मनातच दाबून ठेवून स्वतःला त्रास देऊ नका. जेव्हा मनात चिडचिड, राग, अस्वस्थता किंवा दुःख होणं अगदी स्वाभाविक आहे. अशा वेळी या भावना दाबण्याऐवजी त्याचा स्वीकार करा. स्वतःशी स्पष्ट बोला, होय मला राग येतोय, मला त्रास होतोय, वाईटही वाटते. शांतपणे या भावनांचे निरीक्षण करा. याचा अर्थ स्वतःला मजबूत बनवा. लगेच निराश होऊ नका, डोळ्यात पाणी आणू नका. अशाने त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमची कमकुवत बाजू समजेल. जर हा त्रास वारंवार होत असेल तर या भावनांवर नियंत्रण मिळवणे शिकायला हवं. कोणतीही गोष्ट लगेच साध्य होत नाही, थोडा वेळ लागेल आणि तुमच्यातील शक्तीला ओळखा. वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रासदायक व्यक्ती आपल्याला कधीकधी चिडवण्याचा प्रयत्न करते. त्यांना पूर्णपणे हे माहीत असतं की माझ्या अशा वागण्याने समोरच्याला खूप त्रास होऊ शकतो, त्याचं मन अस्वस्थ होऊ शकतं, बिघडू शकतं व त्यांना हे करण्यामुळे आनंद मिळतो. म्हणून त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना महत्त्व देण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हा एक उत्तम उपाय आहे. बोलणे तसे खूप सोपे आहे, पण करणे तेवढेच कठीण आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. पण नियती सरावाने हे देखील शक्य आहे. त्यांच्या शब्दाचा आपल्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा.
त्यांच्या वागण्यामागचे कारण समजून घ्या. कधीकधी एखादी व्यक्ती सतत त्रास देत असेल तर त्याची कारणं जाणून घेण्याचा प्रयत्न करा. बहुतेक वेळा त्यांच्या तशा वागण्यामागे त्यांची स्वतःची काहीतरी समस्या असू शकते. बऱ्याच वेळा समाजात वावरताना हे ते स्वतःला खूप नॉर्मल असल्याचे दाखवतात. मात्र एखादी कमजोर त्यांच्या हाताखाली असलेली व्यक्ती भेटली की त्यामधील राक्षस जागा होतो. वेगवेगळ्या प्रकारे त्या कमजोर व्यक्तीला त्रास देऊन असुरी आनंद मिळवतात. मात्र त्यांच्या कमजोरीचा शोध घेऊन त्यावर उपाय करणे शक्य असल्यास तसा प्रयत्न अतिशय सावधपणाने करून पहा. कदाचित त्यांच्या वैयक्तिक समस्यांमुळेच ते असे वागत असतील तर खरंच तसं काही असेल तर त्यांच्याकडे थोडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात करा. स्वतःची सकारात्मकता वाढवा. त्रासदायक व्यक्तीमुळे आपल्या जीवनातील आनंद हरवून पाहतो, निराशा येते, पण असे होऊ देऊ नका. ध्यान, योग, आवडते छंद, पुस्तकं वाचा किंवा मित्रमैत्रिणीबरोबर वेळ घालवणे किंवा जे काही आपल्याला करायला आवडते ते करा. त्यामुळे आपल्या मनाचे सकारात्मकता आपण टिकवून ठेवू शकतो. आपण आपल्या मनात सकारात्मकता निर्माण केले तर बाहेरच्यांचा नकारात्मक गोष्टीचा परिणाम आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर, आपल्यावर कमी होतो. हेही लगेच जमणार नाही, थोडा वेळ लागेल. स्वतःच्या मनाला समजून सांगा की सर्व काही नीट होईल. त्रास देणाऱ्या व्यक्तीशी बोलताना संयम ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. त्यांना तोंड देताना शांत आणि तटस्थ राहा. अशा परिस्थितीत राग किंवा विरोध करण्यायोग्य त्यांच्या वागण्यावर संयम आणि प्रतिक्रिया द्या. ती व्यक्ती वाट पाहत असते की कधी तुम्ही उलट उत्तर देता. ते त्याच हत्यार बाहेर काढून ठेवतात, तुमच्या काळजाचे तुकडे करतात. म्हणून संयम ठेवा. सार्वजनिक ठिकाणी शांत राहून संयम दाखवणे हे तुमचे मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी मदत करते. असे समजा की आपल्या नशिबात परमेश्वराने खूप कठीण परीक्षा ठेवली आहे आणि संयमाने आपल्याला ती पार करायची आहे. तुमचा विश्वास असेल या सर्व गोष्टीवर तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई टाईप करा. काही वेळा समजूतदारपणे संवाद साधणे हे समस्यांचे निराकरण करू शकते. त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष बोलून त्यांच्याशी आपली समस्या स्पष्ट करा. शक्य असल्यास त्यांना समजावा की त्यांचे वागणे तुमच्यावर कसे परिणाम करते. मात्र हे सारे करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. कदाचित त्यामुळे त्या व्यक्तीच्या वर्तनात बदल येऊ शकतो. अशा त्रासदायक राक्षसी वृत्तीच्या ज्यांच्या जीवनात कधी सुधारणा होणार नाही, जे फक्त आणि फक्त लोकांना त्रास देऊ शकतात, जे नकारात्मक बोलतात, अशा लोकांसाठी आपले सुंदर जीवन व्यर्थ करू नका. आपले जीवन, आपली प्रगती आणि आपले उद्दिष्ट या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. त्रासदायक व्यक्तीकडे लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे किंवा नवीन ध्येय निश्चित करणे या गोष्टीकडे आपल्या स्वतःसाठी आनंद निर्माण करतात आणि इतरांच्या नकारात्मक प्रभाव कमी करतात. सोडून द्या या लोकांचा विचार करणं, ती लोकं कधीही जीवनात बदलणार नाही.
जर तुम्हाला अशा लोकांचा खूपच त्रास होत असेल तर मदतीसाठी जवळच्या व्यक्तीकडे जा. त्रासदायक व्यक्तीशी एकट्याने सामना करणे कधीकधी कठीण होऊ शकते. त्यामुळे अगदी जवळचे विश्वास होऊन मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा सल्लागार यांच्याशी समस्येबाबत मनमोकळेपणाने बोला. त्यांची मदत घेऊन तुम्ही मनातील तणाव कमी करू शकता. त्यामुळे थोडासा का होईना मनावरचा भार हलका होतो. शेवटी निर्णय घेण्यात घाबरू नका. जर त्रास इतका वाढत असेल की तो सहन करण्याच्या पलीकडे जात असेल तर त्या व्यक्तीपासून कायमच दूर होण्याचा निर्णय घ्या. स्वतःचे अगदी जवळच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन त्या आपला आत्मसन्मान आणि मानसिक आरोग्य हे जास्त महत्त्वाचं आहे. अशा वेळी कठोर निर्णय घेणे खूप आवश्यक करू शकते. मात्र हा विचार संपूर्ण विचारांते त्यांचे पुढे काय परिणाम होते, होणाऱ्या परिणामांना तुम्ही तोंड द्यायला समर्थ आहात का, तुम्हाला सपोर्ट करणारे काय म्हणतात, तुम्ही स्वावलंबी आहात का, या सर्व गोष्टीचा विचार करून घ्या. जीवनात काही नकारात्मक व्यक्ती असले तरीही आपला संयम आणि शांती राखून त्यांचा सामना करणे हा खरा विजय आहे. आपण नकारात्मक दूर ठेवणे आवश्यक आहे. संयम, सहनशीलता, सकारात्मकता आणि ठाम निर्णय यांच्याद्वारे आपण त्रासदायक परिस्थितीत हे आनंदी राहू शकतो. आपला समाधान आपण शोधू शकतो. स्वतःचे मानसिक शांततेत राखण्यासाठी योग्य निर्णय घेणे आपल्याच हातात आहे. आनंद आणि शांतता आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. त्यांना कोणाच्याही नकारात्मकतेच्या सवाल सवलतीत गमावू नका. लक्षात ठेवा, आपण कोणासही आपल्या आनंदाचे कारण ठरून द्यायचं नाही, कारण आपला आनंद हा आपल्या हातात असतो. दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो हे ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते. विचार जर तुम्हाला आवडले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.